नमस्कार, मी डॉक्टर पवार, न्यायवैद्यक विशेषज्ञ, नाशिक. आज आपण पाहणार आहोत Jacob Mathew विरुद्ध पंजाब राज्य वैद्यकीय दुर्लक्ष प्रकरणाचा सविस्तर अहवाल. Jacob Mathew विरुद्ध स्टेट ऑफ पंजाब या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने 5 ऑगस्ट 2005 रोजी एक अत्यंत महत्वपूर्ण असा न्याय निर्णय दिलेला होता. प्रकरणाची ओळख अशी आहे की जीवनलाल शर्मा हे टर्मिनल कॅन्सर रुग्ण सीएमसी लुधियाना यांच्या खाजगी वार्डमध्ये दाखल करण्यात आलेले होते. तक्रार अशी होती की वैद्यकीय दुर्लक्षामुळे रुग्णाचा मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये रिकाम्या ऑक्सिजनच्या सिलेंडरच्या वापरामुळे तो मृत्यू झालेला आहे असा त्या ठिकाणी आरोप करण्यात आलेला होता. 15 फेब्रुवारी 1995 ला रुग्ण या रुग्णालयामध्ये दाखल होतो. त्याला छातीत वेदना असतात, श्वसनाला त्रास असतो, थकवा असतो. प्राथमिक तपासणी केल्यानंतर आणि उपचार सुरू केले जातात. 15 फेब्रुवारी ते 22 फेब्रुवारी दरम्यान नियमित औषध उपचार सुरू असतात. रुग्णाला सौम्य श्वसनाचा त्रास असतो, परंतु नियंत्रित झालेला असतो अशी अवस्था असते. 22 फेब्रुवारी रोजी रात्री 10:45 वाजता रुग्णाला बेचैनी आणि श्वसनाला त्रास सुरू झाला. 11 वाजता तीव्र श्वसनाला त्याला अडचण निर्माण झाली. तात्काळ नर्सला कळवण्यात आलं. नर्सने 11 वाजून 5 मिनिटांनी डॉक्टरांना संपर्क केला. 11:15 वाजता डॉक्टर Jacob Mathew आणि डॉक्टर ॲलन जोसेफ हे त्या ठिकाणी पोहोचले. ऑक्सिजन थेरपी सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला, परंतु ऑक्सिजन सिलेंडर जो आहे तो रिकामा आढळून आला आणि दुसरा सिलेंडर आणण्यासाठी त्या ठिकाणी विलंब झाला. रुग्णाला कार्डिओपल्मोनरी रेसिटेशन देत असताना त्याचा मृत्यू झाला व त्याचा मृत्यू घोषित करण्यात आला. आरोप असे झाले की डॉक्टर आणि स्टाफचा निष्काळजीपणा झाला, आवश्यक साधनांची अनुपलब्धता होती, रुग्णाचा थेट या दुर्लक्षामुळे मृत्यू झालेला आहे. अर्जदार डॉक्टर जे आहेत त्यांचं म्हणणं असं होतं की रुग्ण आधीच टर्मिनल अवस्थेमध्ये होता. ही त्रुटी ही व्यवस्थापनात्मक त्रुटी आहे, म्हणजे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लॅप्स आहे. यामध्ये कोणताही इंटेन्शन, मेन्स रिया म्हणजे हेतू नव्हता आणि त्यामुळे ग्रॉस निग्लिजन्स सिद्ध होत नाही. दुसरे डॉक्टर जे आहेत ते त्यांचा युक्तिवाद असा होता की साधनांची कमतरता ही ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लॅप्स होता, परंतु रुग्णाने सांगितलं की यामध्ये ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लॅप्स जरी असला तरी डॉक्टरांचा देखील त्या ठिकाणी संबंध येतो, रोल येतो. न्यायालयाने सांगितलं की बोलाम टेस्टच्या अनुषंगाने तज्ज्ञांचं मान्यतेने केलेले उपचार हे दोष म्हणून गृहीत धरण्यात येणार नाहीत. FIR दाखल करण्याआधी तज्ज्ञ वैद्यकीय मंडळाचे मत घेणे आवश्यक आहे. प्रशासनिक त्रुटी किंवा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लॅप्स हे डॉक्टरांवरती लादणे योग्य होणार नाही.
हायकोर्टाने जे काही क्रिमिनल निग्लिजन्स संदर्भात आरोप ठेवलेले होते, सिद्ध केलेले होते, ते रद्द करण्यात आले. डॉक्टरांवरती IPC 304 part 2 हा लागू होत नाही, त्यामध्ये 304 अ लागू होतो. तर डॉक्टरांनी नेमकं काय करावं आणि काय करू नये हे आपण पाहूया. डॉक्टरांनी आपत्कालीन साधने, औषधे, इतर इन्स्ट्रुमेंट हे योग्य व्यवस्थित आहेत का पाहावे. तज्ञ मताशिवाय कारवाई होत असेल तर त्याला विरोध दर्शवावा. प्रत्येक मेडिकल डॉक्युमेंटेशन हे अत्यंत स्पष्ट आणि वेळेच्या अनुषंगाने क्रोनॉलॉजिकल ऑर्डरमध्ये ठेवा. पोलिसांनी जी कोणतीही साध्या त्रुटीवरती गुन्हेगारी कार्यवाही करण्याआधी तज्ञ मत घ्यावे. पोलिसांनी कोणताही FIR अशा केसेसमध्ये तज्ञ मताशिवाय नोंदवू नये, कारण तो निष्फळ ठरणार आहे. यातून आपल्याला हे लक्षात येते की वैद्यकीय क्षेत्रामध्ये गुन्हेगारी जबाबदारी डॉक्टरांवरती निश्चित करण्यासाठी केवळ साधी जबाबदारी पुष्कळ पुरेशी नाहीये, त्याला ग्रॉस निग्लिजन्स किंवा ग्रॉस रेकलेसनेस स्वरूपाचा तो दुर्लक्षितपणा असला पाहिजे. ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लॅप्सेस हॉस्पिटल प्रशासनामार्फत झाले त्याची जबाबदारी डॉक्टरांवरती लादणे हे अयोग्य होणार आहे. डॉक्टरांच्या गळ्याभोवती जर हा हलगर्जीपणाचा व क्रिमिनल प्रोसिजरचा फास आवळला गेला तर त्यांच्या ज्ञानाचा उपयोग, अनुभवाचा उपयोग समाजसेवेसाठी करताना त्यांना भीती वाटू शकते, थरकाप होऊ शकतो आणि एखादा पेशंट या भीतीपोटी उपचारापासून नाकारला जाऊ शकतो किंवा त्याला आवश्यक सुविधा पुरवायची आहे ती सक्षमरित्या डॉक्टरांना पुरवणे शक्य होणार नाही, कठीण होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.